आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की योगेश दादांच्या आणि वैभव खेडेकरांच्या मध्ये मी बसलेलो आहे, हा एक अतिशय चांगला योगायोग आहे. पण वैभवजी, मी गेले काही वर्ष योगेश दादांना ओळखतो. खरं तर सुरुवातीच्या भाईंच्या प्रवासामध्ये त्यांचं नेतृत्व आम्हाला बघता आलं नाही, ओळखता आलं नाही, परंतु या परिसरामध्ये रामदास भाईंचं नेतृत्व होतं आणि रामदास भाईंच्या नंतर आता योगेश दादा तुम्हाला सगळ्यांना बरोबर घेऊन या संपूर्ण परिसराचा विकास करण्यासाठी प्रयत्न करतायत. आज आपण एक मुलाखत बघितली असेल, म्हणजे मी योगेशजींचं काही कौतुक करायला इथं आलो नाही आणि त्यांनी काही मला फोन करून सांगितलं नाही की तुम्ही असं चांगलं माझ्याबद्दल बोललंच पाहिजे, पण एक स्वभाव सांगतो, एक माणूस म्हणून सांगतो की मगाशी त्यांची एक मी मुलाखत बघितली आणि ते देखील त्यांना मी सांगितलं की त्यांना पत्रकाराने कुणीतरी प्रश्न विचारला की उदय सामंत काहीतरी शिवसेना फोडणार आहे, अशा पद्धतीच्या बातम्या जोरदार महाराष्ट्रामध्ये सुरू आहेत. त्याच्यावर ठामपणानं म्हणजे स्वतः उदय सामंत असल्यासारखं उत्तर योगेश दादाने दिले. हे खरी मैत्रीची महत्वाची भूमिका आहे आणि म्हणून तुम्हाला कधीही पश्चाताप होणार नाही, हा विश्वास योगेश दादांच्या निमित्तानं मी आपल्याला देतो. आणि उमेदवारांना अजिबात मार्ग